नमस्कार मंडळी, Parivaar channel मध्ये आज तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत शेजवान चटणी. अगदी मार्केटमध्ये तुम्हाला जशी उपलब्ध हो असते तशीच आपण इथे आज शेजवान चटणी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे आता आम्ही साहित्य घेतले ते तुम्ही बघून घ्या. तर इथे आता आम्ही मिरची घेतली आहेत. मिरच्या आपण जशा ठेच्याला ज्या वापरतो त्याच मिरच्या आपण वापरणार आहोत. एकदम लांबलचक असतात, मार्केटमध्ये उपलब्ध असतात, तशाच तुम्ही वापरा. ते आम्ही थोडं दोन तुकडे करून घेतलेत एका मिरचीचे. आणि अद्रक घेतलेले आहे इथे तीनशे ग्रॅम आणि लसूण घेतलेला आहे चारशे ग्रॅम आणि व्हाईट पेपर इथे दोन चम्मच घेतले आहे. आणि बेडगी मिरची पावडर, फक्त मिरची पावडर आम्ही इथे यूज केली आहे शंभर ग्रॅम. आणि इथे बघू शकता, इथे आता आम्ही रेड चिली सॉस पाचशे ग्रॅम घेतलेला आहे आणि टोमॅसो टोमॅटो सॉस पाचशे ग्रॅम घेतला आहे. आणि इथे शेलार पत्ता जास्त क्वांटिटी घेतलेली आहे, कारण ह्या एवढ्या साहित्याची चटणी तीन किलो होणार आहे बनवून. तुम्हाला जर कमी करायचं असेल तर तुम्ही थोडं ह्यातलं सामान कमी कमी यूज करू शकता. तर आता इथे आम्ही हे थोडंसं मिक्सरला जाडसर वाट आता आपण हे मिक्सरला थोडं जाडसर वाटून घेणार आहोत. थोडा वेळ चालू बंद करत ठेवायचा मिक्सर, म्हणजे आपल्याला पाहिजे तसं जाडसर आपण ठेवू शकतो. तर अशा प्रकारे आपण हे सर्व मिक्सरला थोडं कधीही आपण मिश्रण थोडं जाडसरच वाटून घेणार आहोत. आणि तुम्हाला जर लसूण चॉप करून वापरायचं असेल तर तुम्ही चॉप करूनही वापरू शकता, कारण अद्रक लसूण जर दाताखाली आली तर टेस्ट खूप छान येते. तर आता आपण चटणी बनवून इथे आता आम्ही गॅसवरती भांडं ठेवलेलं आहे गरम व्हायला. इथे आता आमची क्वांटिटी जास्त असल्यामुळे आम्ही भांडं मोठं वापरलेलं आहे. तुम्ही जशी चटणी बनवाल तर तुमच्याकडे कढाई उपलब्ध असेल तर तुम्ही त्यावर त्यामध्ये सुद्धा बनवू शकता, किंवा जर तुमच्याकडे नेरेलॅपची कढई असेल तर तुम्ही त्यावरती बनवू शकता. इथे आता आम्ही चटणी बनवण्यासाठी अर्धा किलो तेल वापरलेलं आहे. ते आपण गरम इथे आता तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये सुरुवातीला मिरची घालून घेऊयात. त्यामध्ये आपण अद्रक आणि लसूणची हे घालून घेऊयात.
आपल्याला हे मिश्रण सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे चांगलं. तुम्ही मीडियम गॅसवरती सुद्धा करू शकता किंवा फास्ट गॅसवरती. जर गॅस फास्ट असेल तर तुम्हाला कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे, नाहीतर भांड्याला खाली चिकटून बसेल. इथे आता आपली अद्रक, लसूण आणि मिरची तेलामध्ये चांगले भाजलेलं आहे आणि तुम्ही बघूही शकता थोडा सोनेरी कलरही त्याला आलेला आहे. आणि आता आपण त्यामध्ये शेलार पत्ता घालून घेणार आहोत. तुम्ही याला शेलार पत्ताही म्हणू शकता किंवा शेजवान पत्ताही म्हणू शकता. मिक्स करून घ्यायचे, पेपर घालून घ्यायचे, बेडगी मिरची आणि मिक्स करून घ्यायचे. टोमॅटो सॉस घालून घ्यायचे. सॉस यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. इथे तर चटणीला बघू शकता कलर खूप छान आलेला आहे आणि वास तर घरामध्ये पूर्ण घुमलाय, खूप छान वास येतोय. आता आपण गॅस स्लो करणार आहोत आणि मीडियम गॅसवरती आपण वीस मिनिटं चटणी हे करून घ्यायची. मीडियम गॅसवरती आपण चटणी शिजवून घेणार आहोत. आता आमची इथे आता शेजवान चटणी बनून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता कलर पण खूप छान आलेला आहे आणि चवीला पण खूप छान. तुम्ही पण ही रेसिपी घरी ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये आम्हाला कळवा कशी झालेली आहे ते. आणि अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. Thank you.